या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ

आप जाप्टार। आपको जाप्टार। आपको बात जाप्टार। Nila kandar, nila magochara, parichandra varna. Nila kandar, nila magochara. भेट घेतली गजनीचा रोग झालेला आहे ते कदाचित आहेत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्व विचाराचं सरकार आहे या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्याबरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजाने आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आलो होतो

जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाकेमुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार घेऊन समजुती घेऊन आम्ही भूमिका घेतो चला पर्यावरणपूरक होळी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर पर्यावरणपूरक किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या रंगपंचमीला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्त्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा था थैतायट करत नाही तमाशा करत नाही जसे ह्यांचे मूल्य मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईद मध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हा आणि अशा पद्धतीची आरेरावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावर आहेत हा चिंबवना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मुल्य मोलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ही साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैतात हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा व्हर्च्युअल बकरी कापा तर त्याच्यामध्ये मला ना वाटत काही चुकीचं आहे उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे त्या आमच्या घराच्या परिसरामध्ये पुढे आम बकऱ्या काटल्या दा, कापल्या जाणार त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार म्हणून पशूला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये बकरे कापले नाण्यां प्राणे कापले प्राणी कापले